राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
की आता अनपेक्षितपणे जो काही आपत्ती जे अतिवृष्टीमुळे होतीच, परंतु काही भागांमध्ये डोंगर भागातून आलेल्या पुरामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झालं. Pathardi शेवगाव तालुक्याचं प्रमाण जास्त आहे नुकसानीचं, काही कर्जत तालुक्यातल्या काही भागांमध्ये झालं. परंतु आता पंचनामे करण्यापेक्षा काही भागात जाताच येत नाही अजून शेती अधिकाऱ्यांना, तर रेकॉर्डवर उपलब्ध माहितीवरून सरसकट पंचनामे करावेत असे सूचना दिलेल्या आहेत. जो काही घराची पडझड झाली असेल किंवा पशुधनाचं नुकसान झालं असेल, परंतु ह्या शेवगाव पाथर्डीमध्ये साधारण 2 लोक मृत्युमुखी पडले असा प्राथमिक अंदाज आहे. त्या कुटुंबियांना मदत करण्याचा विषय असेल. आता आपले गव्हर्नमेंटचे स्टँडिंग ऑर्डर्स आहेत की तातडीनं तिथं काही घर पडलं किंवा एखादा माणूस कुटुंबातला मृत्युमुखी पडला तर काय मदत करायची. परंतु हे स्वाभाविक आहे की या प्रत्येक पावसामध्ये केवळ आपल्या जिल्ह्यात नाही, तर बीड जिल्हा असेल किंवा नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात परभणी असे काय बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आता अहवाल येतोय. परंतु पंचनामे करण्याची सूचना स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये सगळ्या प्रशासनाला सूचना दिलेल्या की कोणी मदतीपासून वंचित राहणार नाही. एकदा सगळा अहवाल एकत्रित आला मग शासनाला निर्णय करता येईल.